जिल्ह्यात काल पडलेल्या अवकाळी पावसामुळे पुन्हा एकदा धडगाव तालुक्यातील दरड कोसळली आहे. तळोदा ते धडगाव रस्त्यावरील चांदसैली घाटात आज सकाळी दरड कोसळून रस्ता बंद झालाय. त्यामुळे नागरिकांना ये जा करण्यासाठी अडचणी निर्माण झाल्यात. सुदैवाने मात्र यात कुठलीही हानी झाली नाही. प्रशासनाने तात्काळ रस्ता सुरळीत करावा अशी मागणी परिसरातील नागरिकांमार्फत करण्यात येत आहे. या ठिकाणी अनेक कुटुंब पलीकडे व अलीकडे जाण्यासाठी रस्ता बंद असल्यामुळे अडकले आहेत. त्यामुळे तात्काळ उपाययोजना करण्याची मागणी करण्यात आली. चांदसैली घाटात यापूर्वी अस्तंबा यात्रेहून परत येणाऱ्या भाविकांचा अपघात झाल्याने नऊ भाविकांना प्राण गमवावे लागले. तसेच या घाटात अनेक किरकोळ अपघात होत असतात. दरड कोसळण्याच्या घटना नेहमी घडत असतात. त्यामुळे प्रशासनाने लक्ष देणे गरजेचे आहे. सदर रस्ता सुरळीत करावा तसेच कायमस्वरूपी या ठिकाणी उपाययोजना करावी अशी मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे.
तळोदा धडगाव रस्त्यामध्ये चांदसैली घाटात दडले रात्रीचा धुवाधार पावसामुळे दडली दगडी कोसळलेली आहे. पूर्ण रस्ता ब्लॉक झालेला आहे, हे बघू शकता. आणि जे कोणी जवळचे लोकप्रतिनिधी असतील त्यांनी लवकरात लवकर यावं आणि हे जे काही दोग दगडी कोसळलेले आहे ते हटवण्यात यावं, कारण की एमर्जन्सी जे गाडी येत आहे, काही लोक आजारी आहेत, त्या लोकांना इकडनं जाता येत नाहीत, म्हणून लवकरात लवकर जेसीबी पाठवावी आणि रस्ता साफ करण्यात यावा. आणि हे बघू शकता, इथं पूर्ण रस्ता ब्लॉक झालेला आहे, एवढे मोठे दगड कोसळलेले आहेत आणि इकडे बघू शकता एवढे सारे लोक आहेत आणि हा रस्ता पूर्णपणे ब्लॉक झालेला आहे.